ब्रिज बसवताना अंतर्भूत असलेले क्रम. पहिल्या अपॉइंटमेंटच्या वेळी हलक्या भुलीच्या मदतीने डेंटिस्ट भाग सुन्न करतात. पोकळीच्या दुसऱ्या बाजूस असलेला दात क्रमापासून थोडीशी फट ठेवून ट्रिमिंग करून तयार केला जातो, ज्यामुळे त्यांच्यावर नवीन टोपी बसू शकते. दातांच्या पुट्टीचा वापर करून दंतचिकित्सक दाताचा ठसा तयार करतात, ज्याचा प्रयोगशाळेत ब्रिज आणि टोपी तयार करण्यासाठी उपयोग केला जातो. उघड्या हिरड्या आणि दातांच्या संरक्षणासाठी तात्पुरत्या स्वरूपाचा ब्रिज बसवला जातो. दुसऱ्या अपॉइंटमेंटच्या वेळी तात्पुरत्या स्वरूपाचा ब्रिज काढला जातो आणि कस्टम मेड ब्रिज त्याची पकड आणि चावता येते की नाही हे तपासण्यासाठी बसवला जातो आणि त्याप्रमाणे जुळवला जातो. जागेवर तो सिमेंटच्या सहाय्यानं बसवला जातो. पकडीची जुळवणी आणि तपासणी करण्यासाठी डॉक्टरांची वारंवार भेट घेणं आवश्यक असतं. कायमस्वरूपी किंवा न हलणाऱ्या ब्रिजेसच्या स्थितीमध्ये काही आठवड्यांसाठी सिमेंटने तात्पुरता ब्रिज बसवला जातो आणि त्याच्या पकडीची तपासणी होते. काही आठवड्यानंतर त्याला कायम स्वरूपात बसवलं जातं. संपूर्ण धातू, पोर्सेलिन फ्यूज टू मेटल, संपूर्ण रेझिन किंवा संपूर्ण सिरेमिक घटकांचा वापर करून ब्रिजेस बनवले जातात आणि नंतर तोंडात बसवले जातात.